अशा धमक्या ज्या म्हणजे आम्ही काय कोणाला घाबरत नाही, कोंबडी चोरांना घाबरतच नाही, त्यांच्याकडे लक्ष नाही. नाही बघा, कोणीतरी समोरून मवालीपणा करते म्हणून आम्ही काय मवालीपणा करत नाही. तिथे महाराजांचा किल्ला, तिथे गडकोट तिथे उभा आहे आणि आपण पाहतोय कुठच्या घटनेसाठी आम्ही गेलेलो तर पाहणीसाठी जिथे भाजपचा भ्रष्टाचार लोकांसमोर आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये देखील त्यांनी भ्रष्टाचार केला आणि ती अनियमितता आम्ही लोकांसमोर आणत होतो. आम्ही तर पाहणीसाठी गेलो ना, कधी घोषणा दिल्या तिथे, कधी राजकीय काही केलं. ठीक आहे, कोणीतरी काहीतरी घटना घडली असेल, मला काही जास्ती त्यांना महत्त्व द्यायचं नाही आहे, मी अशा लोकांना महत्त्व देत नाही, काडी मात्र महत्त्व देत नाही.
माझ्या जीवाला Narayan Rane यांच्यापासून धोका आहे.
नक्कीच काल आपण पाहिलं असेल अशा धमक्या ज्या म्हणजे आम्ही काय कोणाला घाबरत नाही, कोंबडी चोरांना घाबरतच नाही, त्यांच्याकडे लक्ष नाही, पण हे असं करणं योग्य नाही. काल ज्या प्रकारे काही ठराविक लोकांनी पोलिसांना धमकी दिल्या, पोलिसांना शिवीगाळ केली, एका पोलिसाला दगड बसलेला आहे आणि वैभव नाईक यांना पोलीस संरक्षण मिळणं गरजेचं आहे. ते अर्थात ते स्वतः तर आहेत दमदार, पण कुठेही काही दुर्घटना घडू नये म्हणून मला वाटतं हे योग्य आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.